देशाची सेवा करण्यासाठी 365 दिवस 24 तास. आज आपल्या देशाचे CDS प्रमुख बिपिनजी रावत आणि त्यांच्या समवेत असलेले आपले 12 अधिकारी यांचं तामिळनाडू येथे हेलिकॉप्टर दुर्घटनेमध्ये अत्यंत दुःखद असं निधन झालं. हे निधन झाल्यानंतर संपूर्ण देशामध्ये एक दुःखाचा सावट पसरलं होतं. संपूर्ण देशामध्ये बिपीन रावत यांच्याबद्दल जी आत्मीयता होती आणि त्यांच्या कार्याची जी पद्धत होती त्याच्याबद्दल जो प्रत्येकाचा आदर होता तो दिसत होता. हा जी घटना घडली ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि आपल्या देशाचे जे 40 ते 42 वर्ष ज्यांनी देशसेवा केली असे बिपिनजी रावत आणि त्यांच्या धर्मपत्नी या दोघांचं या ठिकाणी निधन झालं. आणि आपण एक भारतीय म्हणून या दिघा विभाग शिवसेना परिवार आमचा आणि या नगरातील सर्व रहिवासी यांच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी श्रद्धांजलीचा कार्यक्रम संपन्न केला. हा कार्यक्रम करत असताना प्रत्येकाचं अंतःकरण एक भरून आलेलं दिसलं आणि प्रत्येकाला एक भारतीय म्हणून जो दुःख वाटत होतं ते या ठिकाणी प्रत्येकाने व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही फक्त श्रद्धांजली अर्पण करून गप्प न बसता यापुढे अशा आपल्या थोर हुतात्म्यांसाठी काहीतरी करण्याचा या ठिकाणी संकल्प घेतलेला आहे. आणि पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून या सर्व वीर जवानांना आणि बिपिनजी रावत यांना शिवसेना परिवार आणि या नगरातील सर्व रहिवाशांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद.